सगळ्या माझ्या गोडताईंना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर इकडे चालू आहे चहा बनवायचं काम आणि आजचा व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण पहा, कारण की आज व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या गावाची यात्रा दाखवणार आहे. आणि मुलांना सुट्ट्या लागल्या त्यामुळे मुलांचं तर खूप दिवसाचं चालू होतं, 2-3 दिवसापासून की यात्रेला जायचं जायचं. तर आता पाहुणे आले, संध्याकाळचे 7 वाजलेले आहे आणि आता आम्ही निघालो यात्रेला. घरापासून अगदी 10-15 किलोमीटर अंतरावर यात्रा होती. तर आता आम्ही बसलो आहे गाडीमध्ये आणि निघालो आहे आता आम्ही यात्रेला. तर मुलं बघितलं का खरंच खूप अशी खुश होतात आणि त्यांचं तर 2-3 दिवसापासून एकमेकांचं प्लॅन चालू होतं. तर बघू शकता इकडे यात्रेत आम्ही आता आलेलो आहे. तर चाललंय मुलांचं ह्या पाळण्यामध्ये बसायचं. तर याचं तिकीट होतं 80 रुपये, एका माणसाचं 80 रुपये. तर आता सगळ्यांनी काढले तिकीटं. मी तर कधी बसत नाही आहे, मला कारण खूप भीती वाटते. मी खालीच उभी होते, मी आणि माझा भाऊ आम्ही दोघं खाली होतो आणि सगळेजण आता आतमध्ये बसले. ते तिकडून मला हात करताय, बघू शकता. अजून काही चालू झालेलं नाही, पूर्ण भरल्याशिवाय ते चालू करत नाही. तर खरंच मुलांचीच यात्रा म्हणजे मुलांचीच खरंच खूप हौस असते आणि मुलांसाठीच आपल्याला पण जावं लागतं. आणि आमच्या गावात खरंच खूप मोठी अशी यात्रा भरते. इकडे लहान मुलांचे पण सगळे आलेले होते. तर मुलंसुद्धा बघू शकता, लहान मुलेसुद्धा किती आनंदाने रेल्वेसारखं दिसतंय त्यात बसलेले आहे. इकडं पाण्याची बोटसारखं दिसलेले. तर मुलांची मज्जाच म्हणजे यात्रा. तर मी फक्त इथं उभे राहून शूटिंग काढते, बघू शकता. आता माझ्या अंदाजे ते झालेलं आहे आणि खाली येत आहे. खरंच खूप भीती वाटते, इतकं उंच जातो, इतका उंच होता तो. मला तर खाली उभा राहूनसुद्धा भीती वाटत होती आणि ते इतके मोठ्या मोठ्याने ओरडत होते. तर आता आलेले आहे खाली आणि इथून हात करताय, बघितलं ना. तर आता आम्ही तिथे भरपूर असं फिरलो. इतका आरडाओरडा होता त्यामुळे मी व्हिडिओ असा शूट करते स्पीकरवर. तर बघू शकता आता दुसऱ्या तर हा ब्रेक डान्स आणि याच्यातसुद्धा आता त्यांनी तिकीटं काढले. प्रत्येक पाळण्याचे तिकीट 80 रुपयेच होतं. तर यालासुद्धा आता सगळ्यांनी असे तिकीटं काढलेत. आणि इकडं जेवणाचे सुद्धा मोठे मोठे शॉप लागलेले होते, नाश्त्याचे वगैरे बरेच असे शॉप लागले होते आणि बऱ्याच प्रमाणात तिथे गर्दी होती. तर मुलं पाळण्यात खेळूस तर आम्ही दोघींनी, मी आणि माझी भाऊजाईने आम्ही इकडे एक चक्कर मारला आणि इथे आम्ही थोडीशी दाबेली घेतली. दाबेली पण 20 रुपयाला.
तर बघू शकता, खूप गर्दी आणि खूप लोकांचा असा आनंद उत्साह असतो. जत्रा म्हटलं की खरंच असे वाटच पाहत असतात आणि खूप असे आनंद घेत असतात खेड्यातले लोक. आणि कामाचं पण थोडंसं आवरलेलं असतं, शेतीचे कामंसुद्धा खूप कमी झालेले असतात, त्याच्यामुळे खूप असे आनंद घेतात. तर इकडे पानं पण होते आणि 20 रुपयाला एकच पान होतं, पण त्यांची डिझाईन इतकी छान केलेली होती. आम्ही काही घेतले नाही, पण नुसतेच बघितले. तर खरंच खूप छान अशा प्रकारची शॉपिंग. शॉपिंगचं तर तिकडं होतं आणि इकडची जागा फक्त रहाटपाळण्यांसाठी होती. तर आम्ही फक्त रहाटपाळण्यांच्या तिथेच हिंडलो आणि खरेदी तर काही केली नाही. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा.